नमस्कार मित्रांनो, बाळाच्या आरोग्यासाठी वरदान असलेले सुवर्णप्राशन याबद्दल चमत्कारिक फायदे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या सुवर्णप्राशनचे फायदे माहिती करून घ्या. बाळाला या सुवर्णप्राशनपासून वंचित ठेवू नका. हे सुवर्णप्राशन बालरोग तज्ज्ञांकडे सहजरित्या उपलब्ध होऊन जाते. चला तर सुरू करूया, बघूयात आपण या सुवर्णप्राशनचे फायदे. सुवर्णप्राशनमुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि मुलं बळकट तसेच निरोगी बनते. त्यामुळे मुलांना वारंवार आजारी पडण्यापासून त्यांचं संरक्षण होतं. बाळाची सामान्य वाढ आणि उंची तसेच वजन व शारीरिक शक्ती किंवा मुलांची स्मरणशक्ती व सहनशक्ती हे सर्व हे सुवर्णप्राशनमुळे वाढते. नियमित सुवर्णप्राशनचा डोस घेतल्याने मुलांची बौद्धिक शक्ती, आकलन शक्ती तसेच विश्लेषण शक्ती ही सर्व सुधारते. मित्रांनो, रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा या सुवर्णप्राशनमुळे सुधारते आणि वारंवार सर्दी, खोकला, ताप आणि इतर श्वसन संक्रा संक्रमणापासून सुद्धा संरक्षण होते. सुवर्णप्राशनमुळे पचनशक्तीसुद्धा सुधारते आणि पचनाशी संबंधित तक्रारीसुद्धा कमी होतात. सुवर्णप्राशनमुळे कुठल्याही प्रकारच्या ॲलर्जीपासून संरक्षण होते. वयानुसार शारीरिक विकासात लवकर टप्पे गाठण्यास सुवर्णप्राशन मदत करते. सुवर्णप्राशन हे एक मजबूत संरक्षण यंत्रणा विकसित करते, जे रोग आणि हंगामी बदल म्हणजेच ऋतू बदल आणि इतर प्रचलित संक्रमणामुळे उद्भवणाऱ्या तक्रारींविरुद्ध सुरक्षा कव कवच म्हणून हे कार्य करते. तसेच बाळाच्या त्वचेचा रंग उजळण्यास सुद्धा मदत करते. मित्रांनो, ही होती या सुवर्णप्राशनबद्दल अद्भुत चमत्कारिक फायदे. लवकरात लवकर आपल्या बाळाला हे द्यायला आपण चालू केलं पाहिजे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.